माझ्या मिस्टरांना रोज सकाळी गरम पाणी पिण्याची सवय आहे. मी रोज सकाळी त्यांना गरम पाणी देते. गुलाबाची फुलं, केळी पण घेऊन आली देवाला नैवेद्यासाठी. हे झेंडूचे फुलं, देवीला हार आणला. हे बघा, कमळ सुद्धा किती सुंदर आहे बघा. खूप छान छान फुलं होते आज. सकाळी पण खूप पाऊस होता इकडे. बघा किती सुंदर अशी वेणी मिळाली मला. आमच्याकडे कानबाई नाही बसत, पण कानबाईचा टाक आहे म्हणून आम्ही दरवर्षी नैवेद्य करतो. माझ्या आजल सासूबाई गावी कानबाई बसवतात, पण ते घरातल्या घरातच करतात. येताना दुर्वा पण दिसला तर दुर्वा घेऊन आले. एकदम फ्रेश आहे. एकदम सुंदर वेणी मिळाली आणि हार पण खूप छान मिळाला. आणि हे पानं पण आणले, पानं पण फ्रेश आहे, सगळे फुलं पानं सगळं फ्रेश मिळालं. गुलाबाचे फुलं तर अगदी सुंदर आहे. हे बघा, आज कानबाईचा वार आहे. हे इथे असा कळस सजवला आहे मी देवीचा, आणि हा नेहमी माझ्या इथे असतोच. रोज इथे असा कळस भरलेलाच असतो माझा. आज देवी आईचं रूप किती सुंदर दिसत आहे पहा. आमच्याकडे कानबाई नाही, पण कानबाईचा टाक आहे. कानबाई रानबाई दोघांचा टाक आहे म्हणून नैवेद्य करतो. आमच्याकडे रोड पण नाही.
माझ्या घरातला आवरून मग आईकडे जायचं आहे. दरवर्षी माझ्या आईकडे कानबाई मीच सजवते.
चार भांड्या बांधले.
मग हे नाही बरोबर, ते कापावं लागेल, कापावं लागेल. थांब, याला काढ बाहेर. मग याच्या मापच्या करू चारीच्या. थांब, हे बघ, हे ना, हे एवढं घे. हा, हो. थांब. या चौरंगावर हा कळस असा फिक्स केलेला आहे. ह्याच्यात हे नारळ अगदी बरोबर बसतं. कानबाईच्या दिवशी माझे काका, सगळे भाऊ, माझी बहीण आणि सगळे भाऊजाई वगैरे सगळे मिळून हा आईचा घरचा सण साजरा करतो. सगळे एकत्र झाल्यावर खूप मजा येते. आमच्या भाऊजाया आमची येण्याची खूप वाट बघत असतात. मी आणि माझी बहीण आम्ही दोघं बरोबरच जातो. हा चांदीचा मुखवटा माझ्या आईने नाशिकवरून आणलेला आहे. कानबाई मातेचं रूप किती सुंदर दिसत आहे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा.